चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर ते नांदेड रोडवर पिंपळगाव पाटीवर थोडंसं अलीकडं एक भीषण अपघात झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एक चारचाकी वाहनानं एका कंटेनरला एका कंटेनर व चारचाकी वाहनाचा या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे.
इथून गाडी आली डायरेक्ट.
पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी ह्या फोर व्हीलरचा या ठिकाणी ह्या फोर व्हीलरचा त्या ट्रकचा या ठिकाणी खूप मोठा अपघात झालेला आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचारी खूप ट्रॅफिक जाम झालेला आहे अपघातामुळं. अर्धापूर पोलीस फाटा, वसमत फाटा पोलीस चौकीचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी खूप मोठी मेहनत घेत आहेत. कार्यकर्ते, पत्रकार बांधव, पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष, आमचे मित्र या ठिकाणी सर्वजण हे वाहनं काढून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत मोठ्या प्रमाणात. या ठिकाणी पाहू शकता आपण आणि वाहतूक जी कोंडी झालेली ती कोंडी काढून देते वेळेस प्रयत्न करत आहेत. बरेच कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी ही कोंडी काढून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. बीड जमादार काळे सर या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी वादावादी होत असते वेळेस दिसतंय आपल्याला. या ठिकाणी पाहू शकता पूर्णतः ट्रॅफिक जाम झालेली आहे. पूर्ण अर्धापूर नांदेड रोडवर पूर्णतः या अपघातामुळे ट्रॅफिक जाम झालेली आहे.